नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराजी.
गणपती बाप्पा.
काय मग रामा, कसं काय?
आता आपण आलो आहे आपल्या शेजारच्या तामानेकर काकांच्या घरच्या गणपती बाप्पाच्या आरतीला.
अडमेळे असतील ते दूर करून टाक.
श्री
आता आपण आलोय कानडे काकांच्या घरी. आता आपण आलोय मुरकर काकांच्या घरी.
गणपती बाप्पा.
वाजलेत रात्रीचे बारा आणि आता आपण आलोय संजय काकाच्या घरी आरतीला.
प्रसाद घ्या सगळ्यांनी रे. तुम्ही जवळजवळ चार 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 साडेचार.
हा आहे रवीच्या घरचा बाप्पा.
ये देखो, सेम कपड़े पहन के घूम रहे हैं.
मैं और मेरा भाई, मैं और मेरा भाई.
दो भाई दोनों तबाही.
आता आपण आलोय अनंत बोभाटे काकांच्या घरचा गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
तर आता आपण आपल्या वाडीतील आरती करून घरी आलेलो आहोत. आत्ता वाजलेत रात्रीचे साडेबारा. तर आता आपण इथेच थांबूया. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, सकाळी आपल्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं, ते पूजा झाली आणि नंतर आपण नैवेद्य दाखवला, बाप्पाची आरती झाली, आधी भजन झालं आणि नंतर बाप्पाचं भजन झालं, आरती झाली. आपल्या घरातून आरतीला सुरुवात होते. नंतर आपण आपल्या वाडीतील सगळ्या आरत्या करून घरी आलेलो आहोत. तर आता आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन रवा.